चला तर मंडळी, आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये गौरी गणपतीसाठी खास बिना पाकाची मऊसूत besanbarfi कशी करायची ते पाहणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे, video शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वप्रथम साहित्य बघूया बर्फीचं. 2 वाटी बेसन पीठ घेतले, अर्धी वाटी बारीक रवा घेतलाय, अर्धी वाटी दूध पावडर, 1 वाटी पिठी साखर, 1 वाटी साजूक तूप आणि थोडीशी वेलची पूड घेतलेली आहे. तर सर्वप्रथम आपण बेसन पीठ भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपण घेतलेलं 1 वाटी साजूक तूप टाकायचं. तुपाचं प्रमाण बेसन पिठाच्या अर्ध घ्यायचं. तर इथे मी 2 वाटी बेसन पीठ घेतलं, तर त्यासाठी 1 वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. तूप थोडंसं वितळलं की लगेच यामध्ये घेतलेलं 2 वाटी बेसन पीठ टाकायचं. बेसन पीठ भाजताना अत्यावश्यक काळजी घ्यायची की मोठ्या गॅसवर बेसन पीठ कधीच भाजायचं नाही, कारण चांगलं भाजण्यात येत नाही आणि बर्फी टाळूला चिटकते. म्हणून काय करायचं, बेसन पीठ मिडियम गॅसवर चांगलं घरभर वास सुटत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचे. बघा थोडंसं अशा प्रकारे बेसन भाजलं की लगेच यामध्ये घेतलेल्या अर्धी वाटी रवा टाकायचा. रवा पण आपल्याला बेसन पिठामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. चांगला घरभर वास सुटला की म्हणजे आपलं बेसन पीठ भाजलेलं आहे आणि मिडियम गॅसवरच भाजून घ्यायचे. मी पुन्हा पुन्हा सांगते. तर रवा चांगला भाजला की लगेच यामध्ये दूध पावडर टाकायचं घेतलेला अर्धी वाटी. दूध पावडर टाकण्याचं कारण म्हणजे खव्याची चव येते आपल्या बर्फीला, म्हणून दूध पावडर नक्की टाका. तर अशा प्रकारे आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. बघा बेसन पीठ आपलं भाजलं की गॅसवरचा पॅन खाली उतरून घ्यायचा आणि बर्फीचं मिश्रण थोडंसं पांगून घ्यायचं, म्हणजे लवकर गार होतं. जर गरम गरम याच्यात तुम्ही साखर टाकली त्याला पाणी सुटू शकतं, म्हणून थोडंसं थंड व्हायला ठेवायचं. तोपर्यंत आपण डबा सेट करून घेऊया बर्फीचा. तर इथे मी प्लास्टिकचा डबा घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या घरचा कोणताही डबा घेऊ शकतात. जर तुमच्याजवळ बटर पेपर नसेल तर तुम्ही डब्याला पण थोडंसं तूप लावून घेऊ शकता. तिथे मी बटर पेपरला पण थोडंसं तूप लावून घेतले, म्हणजे बर्फी चिटकणार नाही. तर आपलं बेसन पीठ पण इथं थंड झालेलं आहे बघा. लगेच यामध्ये साखर घालायची आपल्याला घेतलेली 1 वाटी पिठी साखर. नंतर यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकायची आणि साखर आपल्याला ही चांगली बेसन पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे बघा. तर चांगली असं मी एकसारखं मिक्स करीत आहे. साखर चांगली आपली मिक्स व्हायला पाहिजे. चांगली अशी आपली ही साखर मिक्स झालेली आहे बघा. मिश्रण आपलं घट्टसर झालेलं आहे. आता लगेच आपण डब्यामध्ये बर्फीचं मिश्रण टाकून सेट करायला ठेवूया. तर इथे मी डबा सेट करायला आधी करून घेतला आहे. त्यामध्ये आपल्याला बर्फीचं मिश्रण टाकून द्यायचं आहे. तर संपूर्ण असं इथे मी मिश्रण टाकून देत आहे बघा. ह्या बर्फीला ना जास्त टाईम पण लागत नाही, कमीत कमी वेळात होते. जर तुम्ही पाकाची करताल तर बिघडायचं जास्त हे असते, बिघडते लवकर. म्हणून अशा प्रकारे तुम्ही नक्की बर्फी करा, टाईम पण वाचतो आणि बर्फी तर खूप मस्त होती. डब्यामध्ये बर्फी टाकली की चांगलं असं एकदा चमच्यानं सेट करून घ्यायची बर्फी आणि वरून आपल्याला सुकामेवा टाकायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुकामेवा टाकू शकतात. इथे मी बारीक कट केलेला पिस्ता आणि थोडासा बदाम टाकलेला आहे, म्हणजे बर्फी दिसायला पण छान येते, दिसते आणि खायला पण खूप मस्त लागते. नंतर झाकण लावायचं आणि 1 घंट्यासाठी आपल्याला बर्फी सेट करण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तर 1 घंट्यानंतर आपली बर्फी मस्त अशी सेट झालेली बघा, मी तुम्हाला दाखवते किती मस्त अशी घट्टसर आपली ही बर्फी तयार आहे बघा. आता आपण बर्फी काढून घेऊया डब्याच्या बाहेर. थोडंसं चाकून बाजूने म्हणजे कट करून घ्यायचं, म्हणजे बर्फी लवकर निघते. तर इथे बघा मी बर्फी काढून घेतलेली आहे. मस्त अशी आपली बर्फी तयार आहे. बर्फीचा बटर पेपर सर्वप्रथम काढून घेऊया. बटर पेपर काढला की लगेच आता आपल्याला जशी हवी तशी आपल्याला आकारात बर्फी कट करून घ्यायची. इथे मी आधी उभ्या आकारात बर्फी कट करून घेतली. उभ्या आकारात केली की लगेच आता आपल्याला याची आडवा कट मारायचा आहे. तर मस्त अशी आपली ही बघा किती मस्त बर्फी तयार आहे बघा. कमी मेहनतीत पण होते आणि अगदी खव्यासारखी चव येते याला दूध पावडरनं. म्हणून तुम्ही पण तुमच्या गौरी गणपतीसाठी नक्की या पद्धतीने एकदा बिना पाकाची besanbarfi करून बघा. खूप मस्त चवीला तर अप्रतिम असे होते. तर नक्की करा तुम्ही, कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. तर आजचा video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.